करायचं
नाही, यांची घ्या की, यांची बाईट घ्या म्हणलं. काय यांची?
जे चावणाऱ्या लोकांची बाईट घेतोय.
चावणार म्हणजे तू कोण आहे?
काय चावणार म्हणजे का काय तुला कळतं का नाही नीट?
तू चावणार आहे? अरे हा, नीट बोल ना, नीट बोल ना.
अरे हा काय म्हणताय असं का?
हा?
नीट बोल. काय तू असशील पाटील आणि तू असशील आमदार तुझ्या घरी.
अरे तू डॉबरमॅन आहे.
हा नीट बोल की तू डॉबरमॅन आहेस की रे?
अरे छो,
हा? अरे काहीतरी बोलायची पद्धत आहे का?
अरे पण नीट बोलायचं ना, आमदार आहे नीट बोलायला शिकव म्हणा.
आमदार आहे का काय? हा?
संस्कार आहेत त्याला.
अरे अहो का आमदार आहे का काय? काय म्हणताय?
स्वतःच चावणार आहे अरे डॉबरमॅन,
तसं नाही, निषेध नाही, त्याने बोलायची पद्धत आहे. त्या दादागिरी तुझ्या घरी म्हणा.
त्याच्या अवकातच नाही ना त्यानं. आता आता त्याला नीट बोलायचं का?
हा.
चावणार म्हणजे अरे ती डॉबरमॅन आहे.
पाण्याचं उद्घाटन आपण दोन हजार आठ ला विलासराव देशमुखला काय म्हणताय रे?
अरे आज आपल्या प्रतिनिधी डॉबरमॅन, ती डॉबरमॅन आहे.
करताय आणि त्याला आज उचलून नेलाय का?
अजिबात चालणार नाही असं,
काय काय दादागिरी आहे काही? ही कुठली पद्धत आहे तुमची काम पाहण्याची?
नाही चालणार नाही दादा. तुम्ही हसू नका ह्याच्यावर.
नाही नाही, हे काम अहो का ठीक आहे, चला
तुम्ही
बस झालं, ठीक आहे, चल ठीक आहे, झालं, कळालं तुमचं.
इंटरेस्ट नाही घ्या.
माईक घ्या, माईक द्या, माईक द्या.
हे कामाचं श्रेय घेण्यासाठी चाललंय.
ठीक आहे, झालं झालं तुमचं बोलून.
अ, हात लावू नका, हात लावू नका तुम्ही, हात लावू नका इथं.
ठीक आहे, ठीक आहे, माईक घ्या.
हा. तुम्ही इकडे करायचं कामच नाही.
अ, सगळ्यांनी बसून घ्या, निवांत बसून घ्या.
अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी आले ती. चला,
तुमचा या कामाशी काहीच संबंध नाहीये, तुम्ही बोलू नका, बसा.
अहो कसा संबंध आहे? मी ना- नागरिक आहे आम्ही इथले, मी रहिवासी आहे या भागात, मी मतदार आहे आम्ही.
किती काम केलं माहितीये, बसा.
साहेबांना पैसे दिले.
हा.
बरोबर आहे, बरोबर आहे, ठीक आहे, बसा.
अहो
चव्हाण साहेब, चव्हाण साहेबांनी काम केलंय.
अहो ही विलासराव देशमुखांनी मंजूर केलेली योजना आहे ही.
सगळ्यांना विनंती आहे, आपण बसून घ्या.
चव्हाणनी काम केलंय.
हा. तुम्ही काय श्रेय घेता?
अ, तुम्हा जे आता बांधव बोलून गेले ना, तरी बसावं, जे बोलतोय ते ऐकावं, मध्येच पळून जाऊ नका.
अहो ए पळून जाणाऱ्यापैकी नाही इथं.
बसा, बसा ना मग, बसा, तेच सांगतोय मी, बसा, पळून जाऊ नका, बसा मग.
ए, पळून नाही, कशासाठी आलो इथं?
बांगड्या घातल्या तर का आम्ही?
म्हणून आता पीठ बसा, शांत बसा, बसा हो, मला बोलू द्या आधी, खाली बसा पहिलं,
अहो मला एक उत्तर द्या दादा, अहो, एक उत्तर द्या तुम्ही. तुम्ही उत्तर द्यायचं कारण नाही, मला अधिकाऱ्यांनी उत्तर देऊ द्या. आम्ही अधिकाऱ्याला भेटायला आलो, तुम्हाला भेटायला आलोच नाही.
मग बाहेर जावा, अधिकारी बाहेर आहेत, अधिकारी बाहेर आहेत बाळा, ठीक आहे, बसा सगळे.
अरे बाहेर जा म्हणायचं काम नाही. काही शासनाचं हे करताना तुम्ही इथं आम्हाला बाहेर जा म्हणण्याचं कारण काय नाही?
ते नाही, अधिकारी बाहेर आहेत म्हटलं, तुम्ही तिथे भेटा, ठीक आहे, बसा.
असं नाही, नका करू तुम्ही.
हे जे आहे ते राजकीय आता नौटंकी झाली आहे, तुम्ही बसा, बाकीचं मी बोलतो, बसा ना सगळे.
आम्हाला कोण नौटंकी करताय आम्हाला माहिती आहे ना. अहो अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी कारण अजून पाणी चाललं नाही.
आज कुठलंही भूमिपूजन नाहीये बाळा, बसा सगळे, बसा,
अहो बाळा तसं म्हणू नका, बाळ तुम्ही आहेत. आम्हाला बाळ म्हणायचं कारण काय?
कारण माझ्यापेक्षा लहान आहे ना म्हणून. बसा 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 सगळे.
अरे नाही म्हणून असं नाही ना.
हे झालं ना यांचं बोलणं, ऐकलं तुम्ही, रेकॉर्डिंग झालं ना.
सिंचन प्रकल्प आणि पाचवा टप्पा आज सिनपळमध्ये या ठिकाणी पाचव्या टप्प्याचं पाहणीच्या नावाने स्थानिक आमदार राणा पाटील या ठिकाणी उद्घाटनाच्या बेतात होते. आम्ही सर्व रहिवासी या ठिकाणी जमा झालो, शेतकरी जमा झालो. आज या ठिकाणी त्यांना आम्ही जलसंपदाच्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारत होतो की आपण हे जे पंप हाऊस बांधलेलं आहे गेली दहा वर्षापासून बांधताय, तिथले जे शेतकरी आहेत राजेंद्र भोजने हे मूळचे शेतकरी असून त्यांचं जवळजवळ पंच्याहत्तर गुंठे रान या ठिकाणी जमीन या पंप हाऊस करता गेलेली आहे, परंतु अद्यापही त्यांना कुठली नोटीस आणि एक रुपयाही मिळालेला नाही. दुसरे संतोष भोजने, धनाजी भोजने यांची चार एकर जमीन या तलावामध्ये गेलेली आहे. जवळजवळ दोन हजार सालापासून हा तलाव चालू आहे, काम चालू आहे. जवळजवळ चोवीस वर्ष झालं या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाहीये. या प्रश्नासाठी आम्ही इथे या ठिकाणी आलो. तर उद्धटपणे राणा पाटील आमच्या शेतकऱ्यांना आम्हाला या ठिकाणी कुत्रा म्हणून संबोधतात. प्रथमतः मी त्यांचा जाहीर निषेध करतो. दोन हजार आठ साली विलासराव देशमुख साहेबांनी या एकवीस टी एम सी पाण्याला मंजुरी दिलेली आहे आणि आतापर्यंत महाआघाडीचं सरकार असताना काम चांगल्या प्रगतीपथावर असताना काम चांगल्या प्रगतीपथावर होतं, परंतु महायुतीचे सरकार आल्यामुळं गोंधळात त्यांचं साडेचार वर्ष गेले. आज चार आठ दिवसामध्ये आचारसंहिता लागण्यावर लागणार आहे आणि आज त्यांनी उद्घाटनाचा घाट, काही काम अर्धवट आहे पूर्णपणे. आज पांगरद्वार पांगरवाडी तलावापासून कॅनल येणार आहे ते अर्धवट आहेत. आज तलावामधलं पाणी पाहणीच्या नावाखाली या ठिकाणी टेस्टिंगच्या नावाखाली उचलण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु या तलावामध्ये जनावरांसाठी पाणी राहणार नाही, शेतकऱ्यांसाठी पाणी राहणार नाही. आज एवढंच बोलत असताना त्यांनी आमच्या सर्व शेतकऱ्यांवर यांच्यावर आगपकड केली, त्यामुळे मी पहिल्यांदा त्यांचा जाहीर निषेध करतो. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी याला मंजुरी दिलेली आहे. आमचे नेते मधुकररावजी चव्हाण साहेबांनी याला पाठपुरावा केलेला आहे. त्यांचं कुठंच नाव घेतलं जात नाही. खासदार ओम ओमप्रकाश निंबाळकर यांनी पाठपुरावा केलेला आहे. आमदार कैलास पाटील यांनी विधानसभेत प्रश्न मांडलेले आहेत. त्यांना न बोलवता हा कार्यक्रम उरकण्याचा या ठिकाणी प्रयत्न होता, तो आम्ही हाणून पाडलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये महा विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही हे काम पूर्ण करू या ठिकाणी आश्वासन आम्ही या ठिकाणी देतो.
या कार्यक्रमाची रात्री तुम्ही हा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे असा अर्थ का कसा काढला?
आज पत्रकार बांधवांना ज्यावेळेस सगळ्यांना निरोप आले त्यावेळेस पत्रकार बांधव म्हणले की आम्हाला या ठिकाणी निरोप आले, तुम्हाला निरोप आलेले आहेत का? या ठिकाणचे शेतकरी सगळ्यांनी म्हणले की इथं मंडप, या ठिकाणी खुर्च्या आणि कुठल्या तर विभागातर्फे इथं काम चालू आहे. आम्ही अधिकाऱ्यांना बोलवलं तर अधिकारी म्हणतात आमचा काही संबंध नाही याच्याशी. म्हणजे ह्याच्यात सगळं काय हे स्वतःच्या स्वतः रचायचं, सगळं कार्यक्रम रचायचा, आपल्याला श्रेय घेण्याचं काम हे राणा पाटील करत आहेत.
तुम्ही एका त- तलावाच्या अ, भूसंपादनाचा, म, शेतकऱ्यांचं भूसंपादन केलंय शेतीचं तलावाच्या निमित्तानं, त्याचा उल्लेख केला, काही शेतकऱ्याची नावं सांगितली. दोन हजार पासून दोन हजार साली ते अ, भूसंपादन झालंय असं म्हणता.
अ, तुम्ही या गटातून जिल्हा परिषद सदस्य होतात, अध्यक्षही होतात, मधल्या काळात त्या शेतकऱ्यांचा पाठपुरावा तुम्ही केला नाही का?
नाही नाही प्रत्येक वेळेस आम्ही आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे. मला वाटतंय की या आपण जर मागच्या सगळ्या काळातलं बघितलं असेल, आम्ही मधुकरराव चव्हाण साहेब हे प्र-, प्र-, प्रत्येक वेळेस आमच्या सर्व नेत्या लोकांना ह्या गोष्टीची आम्ही त्या, त्या ठिकाणी सूचना पण केलेली आहे. बरोबर, मधुकरराव चव्हाण साहेबांनी घेतले, मधुकररावजी चव्हाण साहेबांनी घेतले, दिलीपराव देशमुखांचं याच्यामध्ये मोठं श्रेय आहे, विलासरावजी देशमुख साहेबांचं याच्यात मोठं श्रेय आहे.
विलास विलासराव देशमुखाचे त्यांचे मुख्यमंत्री असताना त्याच्यावर सही झाली आहे.
आणि आज खरं तर स-, या ठिकाणी एकवीस टी एम सीचा या ठिकाणी मंजुरी असताना या पहिला टप्पा तर या ठिकाणी सात टी एम सीच मंजूर आहे आणि उरलेलं सोळा टी एम सी पाणी कधी आणणार आहे तुम्ही?
पहिला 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 टप्पा पहिला टप्पा.